लोकसभा उपाध्यक्षपदावर विरोधकांचं लक्ष आहे. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन हे 24 जून पासून होत आहे. लोकसभा उपाध्यक्षपदावरती विरोधकांचं लक्ष आहे. उपाध्यक्षपदावर विरोधकांची नियुक्ती न झाल्यास लोकसभा अध्यक्षपदी विरोधक आपला उमेदवार उभा करण्याची शक्यता वर्तवली जाते. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन हे पुढच्या आठवड्यात म्हणजे 24 जून पासून सुरू होत आहे. तर लोकसभा अध्यक्षपदाची निवडीची प्रक्रिया ही 26 जून पासून सुरू होणार आहे. तर यावर संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
या देशाच्या जनतेनं नरेंद्र मोदी यांना झिडकारलाय, नाकारलाय, भारतीय जनता पक्षाचा पराभव केलाय, त्यांच्या झुंडशाहीचा, हुकुमशाहीचा, संविधान विरोधी कृतीचा पराभव केलाय. त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपद हे त्या पद्धतीनेच निवड होणं गरजेचं आहे, पारदर्शक पद्धतीनं. आणि उपाध्यक्षपद हे आता कायद्यानं, घटनेनं विरोधी पक्षाला मिळायला हवं.